मीरा भाईंदर शहरामध्ये इमारतीचे बांधकाम चालू असलेल्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांची राहण्याची व्यवस्था लाकडाच्या झोपड्या बांधून केली जाते. अशा कामगारांकडे सिलेंडर गॅस येतात कुठून? या कामगारांची राहण्याची व्यवस्था अशी का केली जाते? या सर्वांकडे महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात आहे. कारण गॅस बाटल्याचा ब्लास्ट होऊन आग लागून अशा अनेक घटना मीरा भाईंदरमध्ये घडल्या आहेत. अशीच आग लागण्याची घटना काल इंद्रलोक येथे सर्वे नंबर 222 223 या स्थळावर घडली व या घटनेमध्ये जागा मालकाच्या निष्काळजीमुळे एका 36 वर्षाच्या अपंग महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे. आता जागा मालक गोपाळ त्रिवेदी गॅस एजन्सी यांवर पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन योग्य ती कारवाई करून त्या महिलेला न्याय देणार का, असा प्रश्न निर्माण होऊ लागला आहे.
मीरा भाईंदरमधील इंद्रलोक या परिसरात आपण आलो आहोत आणि आज सकाळी ठीक 9:30 वाजता या ठिकाणी गॅसचा ब्लास्ट होऊन अतिशय मोठ्या प्रमाणात आग लागली होती आणि ही पाहू शकतो की इथं सर्व होत्याचं नव्हतं झालेलं आहे. सर्व आगीमध्ये जळून खाक झालेलं आहे. एक दोन जणांचे परिवार इथे जवळजवळ संपुष्टात आलेले आहेत. मीरा भाईंदर शहरामधली ही दुसरी घटना अशी होताना दिसत आहे. काही महिन्यापूर्वीच अशी घटना घडली होती. एका बिल्डरचं कन्स्ट्रक्शन काम सुरू होतं आणि त्या ठिकाणी काही लेबर लोकांना राहण्यासाठी अशाच झोपडपट्टी बांधून दिल्या होत्या. त्याचप्रमाणे तिथेही असाच गॅसचा ब्लास्ट झाला होता, पण सुदैवाने तिथे कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली नव्हती. परंतु आज सकाळी जेव्हा ही 9:30 वाजता इथे गॅसचा ब्लास्ट होऊन जेव्हा ही आग लागली तर या घटनेमध्ये एका 36 वर्षाच्या महिलेचा, अपंग महिलेचा इथे आज मृत्यू झालेला आहे. तर याला जबाबदार कोण आहे? जेव्हा मागच्या वेळेसही अशी मीरा भाईंदर शहरामध्ये घटना घडली होती तेव्हा जर पालिका प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने यावरती ध्यान दिलं असतं तर कुठे ना कुठे अशी घटना होण्याची टळली असती. परंतु पालिका प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने यावरती ध्यान न दिल्याने आज पुन्हा अशी घटना मीरा भाईंदर शहरामध्ये पाहायला मिळालेली आहे आणि या घटनेमध्ये एका गोरगरीब महिलेचा मृत्यू झालेला आहे. 4 सिलेंडरचा स्फोट झालेला आहे आणि आपण पाहू शकतो की बाजूलाच या ठिकाणी या बिल्डिंग जे समोर बिल्डिंग दिसते या बिल्डिंगचा मीटर बॉक्स या इथे बाजूला आहे. तर सुदैवाने म्हणायला गेलं तर खूप मोठी घटना होता होता वाचलेली आहे. प्रश्न आणि असे निर्माण होतो की या अशा ठिकाणी गॅसचे सिलेंडर दिलेच कसे जातात? बाहेर जर पाहायला मिळेल तर मागूनसुद्धा गॅसचे सिलेंडर मिळत नाहीत, परंतु अशा ठिकाणी गॅसचे सिलेंडर दिले कसे जातात, बिल्डर अशा ठिकाणी राहायची व्यवस्था करतात कसे, असे अनेक प्रश्न या घटनेमुळे निर्माण होत आहेत.
ह्या घटने सकाळी 9:45च्या आसपास घडलेले आहे.
हे घटना ज्यावेळेला मोठा ब्लास्ट झाला त्यावेळेला आवाज आल्यानंतर काही माझे स्टाफ होता, त्यांनी मला असं वर कळवलं की असं असं झालेलं आहे. मग खाली आलो. शेवटचा ब्लास्ट मी जेव्हा गेटपाशी गेलो तेव्हा तो वरती असा वरती लीक झाला. असे 3-4 ब्लास्ट झाले.
प्रकारची घटना यापूर्वी मीरा रोड शहरामध्ये घडली होती, तर तुम्ही या घटनेला जिम्मेदार कोणाला समजता?
सुद्धा आपला कनकिया पोलीस स्टेशनच्या पाठी अशी घटना घडली होती, पण तिथं जीवितहानी झाली नव्हती. ही घटना अशी घडलेली आहे की नंतर जी आग लागली त्या आगेमध्ये जी मुलगी होती त्या आगेमुळं आम्हाला दिसलीसुद्धा नाही, परंतु माझ्या पहिली तिथं वॉकिंग करत होती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मैदानावरती, त्यांनी ती पाहिली होती. परंतु ग्रिल असल्यामुळं आणि ती उंच बाजू असल्यामुळं त्या लोकांना तिथून वयस्कर असल्यामुळं जातासुद्धा येत नव्हतं. पण ह्याला प्रशासन जबाबदार होतं, कारण एक पहिली घटना घडली होती आणि पहिली घटना घडल्यानंतर त्याच्यावर ध्यान न देण्याकारण ही आता दुसरी घटना आपली घडली, ह्याला प्रशासन जबाबदार आहे. त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगाल की ह्या जाग्याचा मालक जो आहे त्या मालकावरती पण कारवाई होणं गरजेचं आहे. जो कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावरसुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि ज्यांनी गॅस सिलेंडर दिले, आज फारच लोकांच्या कंप्लेंट येतात की आम्हाला गॅस भेटत नाही आणि तिकडे गॅस जात नाही, रेशनिंग कार्ड असून, आधार कार्ड असून, पॅन कार्ड असून त्यांना गॅस भेटत नाहीत. पण अशा ठिकाणी 4-4 स्फोट होतात आणि ही सगळं स्टाफ, वॉचमॅन किंवा हे लेबर काम करणारी ह्यांच्याकडे गॅसची होतं. तर ही प्रशासनाच्या हलगर्जीपणानं हा घटना झालेली आहे.